मित्रांनो नमस्कार. अ, मोरगाव येथे भव्य ओपनचं मैदान भरलेलं आणि त्यामध्ये आता सुंदर अशी गाडी पळाली, अर्जुन आणि
हरण्या.
अर्जुन आणि हरण्याची गाडी. अ, गाडी सुटून आलेली, गाडी सुटून एवढ्या लांब गेली की परत गाडी आली पण गटाला सोडली, तरी पण सुट्टा निकाल घेतला. अशी अर्जुनची ताकद आहे. उगाच हिंद केसरी नाही झाला आणि उगाच महाराष्ट्रभर त्याचं नाव नाही. तर आपण विचारू काय किस्सा झालेला. अ, नमस्कार.
नमस्कार.
काय किती गटात पळालेली गाडी आणि काय किस्सा झाला?
गाडी तेहतीस गटात होती, पण तुषार कोण बैल सुटला तो खाली मान घातल्यामुळं बैल काय आवरला गेला नाही, सुटून आली गाडी.
हम्म. हम्म.
गाडी चिखलातूनच पळाली त्या मक्याच्या रानातून फास्ट.
हां हां हां
नंतर पोरांनी डबल धरून आणल्यावर आता लास्ट गटच आपला होता, मग ते अजून थांबायला हे करायला टाइम नाही म्हणलं द्या सोडून.
हम्म. हम्म.
दोन चार गाड्या होत्या म्हणलं द्या सोडून, तर गाडी लागली अंतराने लागली, काय पुढं काय मला दिसली नाही, पण लागले.
नाही नाही सुट्टीच लागली.
हा चांगले.
काय सांगतो आजचं नियोजन कसं काय झालेलं?
आजचं नियोजन संदीप भाईनं फोन लावला त्या दिवशी, त्यांचं काहीतरी होतं चिमण्या संग पायरा, चिमण्या वाटतं चिमण्याचं त्यांची गाडी बाद झालती.
हम्म. हम्म.
आणि मग मला रात्री फोन लावला आपली गाडी पळायची, मग त्यांना रानाला बैल दिलता आज, त्यांनी बैल बदलून दिला, म्हणजे मला ही गा गाडी आणायची म्हणे हरण्या संघ.
हम्म. हम्म.
मग म्हणलं हा ना हरण्या संघ होय ना, म्हणलं हा ना. ही गाडी अख्खी गाडी मुंबईला पळालेली भरपूर वेळेस, अर्जुन आणि हरण्या मुंबईला पळते बिनजोडला, त्याच्यामुळं गाडी गाडी चांगली पळाली, गाडी चांगली पिकअप लागली.
अर्जुनची आणि हां बिनजोडला हर काय कुठल्या खांदी होता अर्जुन आणि हरण्या?
अर्जुन उजीला, हरण्या डावीलाच,
आणि हरण्या आणि आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
आपा करंडीकर.
Appa driver allrounder.
हा
Appa driver fix का अर्जुन म्हणलं?
आपला फिक्स आहे आपण.
काय सांगतो आजचं मैदान बिदान कसं आहे, आयोजन नियोजन?
आयोजन नियोजन चांगलं आहे, मैदान बी चांगलं आहे.
हम्म.
तर ते असते काहीतरी लाईव्ह बंद होतं आतापर्यंत वाटतं, पण हा पण लाईव्ह चालू झाला असेल, पण गाडी ग्राउंड वगैरेच एकदम चांगलं छान आहे.
हा बंद होता. छान आहे ना?
हा नियोजन वगैरे चांगलं आहे सगळं.
काय आता सेमी मी निघणार आहे. हरण्याबद्दल थोडं सांगा. हरण्या कुणाचा आहे, काय कसं काय?
हरण्या हरण्या आपलं जालना, जालन्यापाशी खरपुडी काहीतरी गाव आहे, त्या गावाचं आहे ते.
हम्म.
आता संदीप भाईनं करार केला वाटतं त्याचं इकडे बी, इकडे बी जा मुंबईला बी.
हम्म. दोन्ही साईडला पळतो.
हा मुंबईला बी नाही, ते गाडी आतून बैल ते आतूनच पळतो, पब्लिकवर नाही पळत.
मुं
पण मुंबईला बी करार केला वाटतं आणि इथे बी करार केला वाटतं.
आणि अर्जुनबद्दल काय सांगताल की अर्जुनचा आता पळ बी सगळे हिंद केसरी मैदानात पण कंटिन्यू गोलालाच राहतोय.
हा राहतात आता पळतो बिचारा, पैरा चांगला झाला काही आपण काही असे गोरगरिबाचे मागितले कोणी तर वाय वायदी घेऊन का होईना पण बैल देतो मी.
हम्म.
हा पळतो, सगळ्याला द्यावं लागतं आता, कोणाला नाही नाराज बी करता येत नाही. काही मार खायचं, काही गटात मारायचं, काही सेमीत हारायचं, काही चालू आहे
म्हणजे खेळ आहे, खेळात सगळंच चालू आहे, कधी हार तर कधी जीत.
खेळ आहे, त्याला काही नाही बैल. हा हे काय आहे नाही, हे बैलाचं जे बैल चांगला भेटला, पायरा चांगला झाला, त्या दिवशी टॉपची गाडी कोणती मारून द्यायची, एक नंबर करून घ्यायचं.
काय सांगताल आत?
नाही पायरा भेटला, गाडी आपली गटात हारली का सेमीत हारली का काही फरक पडत नाही.
हां, काय नाही, काय फरक पडत नाही.
हा, पैसे घेऊन टाकतो आपण अगोदरच.
<laughs> काय सांगताल आता कंदूरचा राजा पण तुमची घरचीच गाडी जवळपास.
हा. हा, ताई ना ताई आता घरची गाडी पळा ना आमची.
हम्म.
आता या मैदानात, पुढच्या मैदानात, कोणत्या तरी मैदानात पळा ना तो.
पळवणार.
हा.
राजाला काय झालंय सध्या?
राजाला काय त्या दिवशी ते म- म- याला माळशिरसला मार लागल्यामुळं ते आमची गाडी पळाली नाही, तर माळशिरसला डबल पळणार होती सोळा तारीखला, पण त्याला बैल मार लागल्यामुळं काही पळाली नाही.
हम्म. हम्म.
तर बैल बांधूनच आहे आता. आता झालं म्हणते त्रेस उद्या सत्तावीस तारीखला आहे पैरा त्यांचा कोणाच संग तरी आदत मध्ये.
हम्म.
आपण बी आदत मध्ये आहे, आपलं बी पैरा आहे सत्तावीस तारखेला.
सत्तावीस तारखेला कुठं पळताना दिसेल? इथं जोगवडीला मोरगाव
कुठं तरी आदत आहे, पण तिथं पळणार आहे सत्तावीसला.
तिथं पळणार आहे.
हा.
आणि अर्जुनचा तर एवढा लांब लांबचा प्रवास होतो, तर गाडीतून कसा काय जातो?
नाही, गाडीत अं, बैल बसतो बैल.
बसून जातो का? हम्म.
आता काय जास्त आता जवळ असल्यामुळे काही नाही, पण लंब असल्यावर थोडं एक तर लवकर निघावं लागतं, बैलाला आराम बी भेटतं, बसून जातं आणि परत जाताना बी बसून जातं.
हम्म.
त्याला एकटाच बैल ठेवतो गाडीत, त्याच्यामुळे काही अडचण नाही त्याला.
त्याचं काय अडचण नाही.
हा.
आज अं, मैदानावर सुंदर गाडी पडली. तुम्हाला आता आज काय अपेक्षा आहेत?
तर काय अपेक्षा आता, चांग- गाडी तर पळाली चांगली, आता काय भूलचूक झाली, पुढच्या पुढे बघू आता सेमी पास झाल्यावर.
सेमी पास झाल्यानंतर अं, नक्कीच तुम्हाला अर्जुन कंटिन्यू गुलाल ठेवतोय आणि हिंद केसरीचे मोठे मैदान असले की तर
हा. नाही, ठेवतो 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 आपल्याला आपल्या बद्दल बैलाबद्दल काय नाही, आपलं जसा बैल भेटन तसा पळून घेतो. आपलं चांगलं साधारण बी भेटला तरी बी त्याच्या इतकं पळून घेतो. काही व- म्हणजे आता ते इतके वडावडायची तर नाही करीत तो आता, कवर वडीने आता तो.
वडवडीच नाही. अं, चला तर सुंदर गाडी पळाली गटाला पण आणि सेमीला पण अं, सुंदरच पळेल आणि नक्की आज गुलाल तुम्हाला होईल, अं, ह्याच शुभेच्छा देतो.
धन्यवाद, देवाची प्रार्थना करतो बस.
धन्यवाद.
मग.